Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात उत्साह, लाडक्या गणरायाचे आज घरोघरी आगमन.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज घरोघरी लाडक्या गणरायाचे आगमन झाले. या निमित्ताने सोलापूरच्या बाजारपेठेत चांगलाच उत्साह दिसत आहे. टिळक रोड, मधला मारुती या परिसरात विविध प्रासादिक दुकाने तसेच हार, फुले, दुर्वा आणि डेकोरेशनचे साहित्य खरेदी करण्यासाठी सोलापूरकरांनी चांगलीच गर्दी केली आहे. दुपारपासून शहरातील मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या थाटात मिरवणुका निघणार आहेत. सुमारे 2 ते 2.5 लाख घरगुती गणपतीची प्रतिष्ठापना होणार असून शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुका निघणार असल्यामुळे आज दुपारपासून अनेक मार्ग बंद राहणार आहेत. इको फ्रेंडली गणपती घेण्यावर देखील पर्यावरणप्रेमी चांगलाच भर देत आहेत. पावसामुळे जे जे रस्ते खराब झाले होते त्या रस्त्यावर Solapur महापालिकेने रिमिक्स टाकून खड्डे बुजवले आहेत. तसेच स्वच्छता देखील सुरू आहे. एकूणच गणपती बाप्पा मोरया च्या गजरात Maharashtra त बाप्पाचे आगमन झाले. Solapur शहरातील सिग्नल सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत सुरू राहणार. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी शहर वाहतूक पोलिसांचा निर्णय. गणेशोत्सवासाठी शहरात 6500 पोलिसांचा बंदोबस्त. Solapur ग्रामीणमध्ये 268 गावांमध्ये एक गाव एक गणपतीचा उपक्रम. जम्मू काश्मीरमध्ये आता पुन्हा कधीही अनुच्छेद 370 लागू होणार नाही, गृहमंत्री अमित शहा यांचा दावा. भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध. कुस्तीपटू विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांनी केला काँग्रेस पक्षात प्रवेश. मुंबईहून राजापूरला जाणाऱ्या बसला मुंबई गोवा महामार्गावर अपघात, 25 प्रवासी जखमी.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
हिंमत असेल तर माझ्या विरोधात निवडणूक लढा, छगन भुजबळांचं मनोज जरांगे पाटलांना ओपन चॅलेंज. मुंबईत पुन्हा हिट अँड रन घडला. आलिशान बीएमडब्ल्यूने गणेशोत्सव मंडळाचे बॅनर लावणाऱ्या दोन कार्यकर्त्यांना चिरडलं. अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस. रविकांत तुपकरांचा रक्तदाब वाढला. उपोषण सोडून मुंबईला या, कृषीमंत्री धनंजय मुंडेंचं आवाहन. धावत्या रेल्वेत गणेश मूर्ती स्थापन करण्यास रेल्वे प्रशासनाने केला विरोध. गोदावरी एक्सप्रेसमधील गणेशोत्सवाची 27 वर्षांची परंपरा खंडित, प्रवाशांनी व्यक्त केली नाराजी. तुमचं अस्तित्व नव्हतं तेव्हापासून आम्ही युतीधर्म पाळतोय, अर्जुन खोतकरांची रावसाहेब दानवेंवर अप्रत्यक्ष टीका. कोल्हापूरच्या समरजितसिंह घाटगेंच्या भेटीचा सिलसिला सुरूच. शरद पवारांनंतर आता राजू शेट्टी यांच्या भेटीसाठी पोहोचले. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पूल दुभंगला. अवघ्या 2 महिन्यातच पुलाला पडल्या भेगा. मुलुंडचा राजा गणेश मंडळाच्या 2 कार्यकर्त्यांचा पहाटे अपघात. भरधाव कारनं दिली धडक, एकाचा मृत्यू, एक जण जखमी. मी फुंकलं असतं तरी उदयनराजे पडले असते, असं मनोज जरांगे म्हणाले होते. आमदार राजेंद्र राऊत यांचा दावा, नवा वाद रंगणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.
मनोज जरांगेंना पेट्या द्यायच्या आणि स्वतःची खुर्ची पक्की करण्याचा प्रयत्न, ओबीसी नेत्यांचा अब्दुल सत्तारांवर गंभीर आरोप. उज्जैनमध्ये भर रस्त्यावर दिवसाढवळ्या महिलेचा बलात्कार, मदतीला न जाता लोक व्हिडिओ बनवत राहिले, गुन्हा दाखल. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू, देवेंद्र फडणवीसांची घोषणा. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, भाजपच्या उज्ज्वल भविष्याकरिता नितीन गडकरी मैदानात, महायुतीचे सरकार आणण्याकरता महिनाभर वेळ देणार.
पुण्यात शरद पवार आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते भिडले. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांसमोर राडा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अर्थ खात्यासारखे नालायक खाते पाहिले नाही, शिंदे गटाचे आमदार गुलाबराव पाटील यांचे वादग्रस्त वक्तव्य. गणरायाच्या स्वागताला वरुण राजा लावणार हजेरी. Maharashtra त पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा. 250 कोटींची मालमत्ता 29 कोटींमध्ये विकण्याचा आमदार विनय कोरेंचा घाट. सत्यजित पाटलांची ईडीकडे तक्रार. गणेशोत्सव मिरवणुकीत गणवेशात नाचू नका, अन्यथा कारवाई करण्यात येणार. मुंबई पोलीस आयुक्तांचे आदेश जारी. युक्रेन संघर्षावर तोडगा काढण्यासाठी भारताच्या सतत संपर्कात, रशियाचे अध्यक्ष पुतीन यांचे वक्तव्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.